नमस्कार, Happy Happy Garments YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर घर बसल्या लेडीजनी स्वतःचा व्यवसाय स्वतः चालू करावा, अशाच पद्धतीने काही लेडीजनी स्वतःचा व्यवसाय, भरपूर लेडीज स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर हे जे आहे ते ह्या लेडीजचं, सिंधुदुर्गच्या लेडीजचं पार्सल झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये कुर्ती आणि कुर्ती प्लाझो त्यांनी आणि टॉपचं असं वेगळ्या पद्धतीचं कलेक्शन घेतलेलं आहे की जे त्यांना होलसेल रेटमध्ये मिळालेलं आहे. त्यांना रिसेल त्या ऑलरेडी घर बसल्या लेडीज व्यवसाय चालू करतात. तर अशा पद्धतीचं कुर्ती आणि कुर्ती प्लाझोचं, कॉटन मिक्स कुर्तीचं त्यांनी कलेक्शन फोटो मागून त्यांनी स्वतःचा व्यवसाय घर बसल्या चालू केलेला आहे. तर हे टॉपचं पण कलेक्शन आहे बघा. अशा वेगवेगळ्या प्रकार पद्धतीच्या टॉपचं, चांगल्या फॅन्सी टॉपचं कलेक्शन पण त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. असं मिक्स कलेक्शन मध्ये, मिक्स सायझेस मध्ये त्यांनी हे ऑर्डर केलेलं आहे. अशाच ह्या सोलापूरच्या पण लेडीज आहेत. ह्या सोलापूरच्या लेडीजने सुद्धा हा कॉटनच्या नाईटीचं कलेक्शन मागून त्यांनी स्वतःचा व्यवसाय हा घर बसल्या चालू केलेला आहे. ज्यांचं शॉप आहे, घर बसल्या ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना एक्स्ट्रा इन्कम कमवायचा आहे, त्यांनी सुद्धा अशा वेगळ्या पद्धतीचं कॉटन नाईटीचं, त्याच्यानंतर थ्री पीस सेटचं, कुर्ती प्लाझोचं, अशा वेगळ्या पद्धतीचं कलेक्शन मागून तुम्ही सुद्धा घर बसल्या स्वतःचा एक्स्ट्रा इन्कम कमवू शकता. आपल्याकडे 79 पासून लेडीजचे टॉप ते अगदी थ्री पीस सूट, त्याच्यानंतर कॉटन मिक्स कलेक्शन, अशा वेगळ्या पद्धतीचं कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होईल. तर अशाच वेगळ्या पद्धतीचं कलेक्शन मागवण्यासाठी.